H M Ghatmatha news.
कार्यकर- कार्यकर्त्यांसोबत काय कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि तुम्ही निर्णय काय घेतला?
सर्व कार्यकर्त्याची एकच इच्छा आहे, स्वाभिमानी विकास आघाडी जे आपले आहे ते सर्वांनी सतरा प्लस एक अशा अठरा सीटा लढाव्यात. तरी आम्ही सर्व नेत्या मंडळी विचार करून जर आमच्याबरोबर कोण आलं तर त्यांना बरोबर घेऊन, नाहीतर आम्ही सतरा प्लस एक हे शंभर टक्के लढणार आहे. हेच लढून पुढे आम्ही जिल्हा परिषद सुद्धा तयार करणार आहे.
अ, काय कुणासोबत चर्चा वगैरे झाली का तुमची?
नाही, फोन येते बऱ्याच सगळ्या नेत्यांचं कार्यकर्ते येऊन भेटले, फोन येते, त्यामुळे विचार सगळ्या आमचे आनंदराव पाटील सगळे आम्ही जे मिनमिन आहे सगळे विचार करून निर्णय घेणार आहे.
अ, तुम्ही सांगितले की ग्रामपंचायत अ, नगरपंचायतसाठी आम्ही प्रयत्न केले आहेत. ता- अध्यक्ष तानाजीराव पाटील म्हणतात की माझ्या वाढदिवसाचा नगर अं, नगर विकास मंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंजुरीही दिली.
त्या मंजूर दिले, त्यासाठी आम्ही चाळीस चाळीस दिवस कंटिन्यू आंदोलन केले, बरेच आंदोलन केली. ते फाईल प्रत्येक आंदोलनाला कधी तहसीलदार office, collector office, commissioner office करून मंत्रालयापर्यंत गेले, मंत्रालयात बी फायली फिरवत प्रधान सचिवापर्यंत गेली आणि तिथं त्या फाईलवर स्पष्ट लिहिलेलं होतं, त्या विभागातील आमदारला विचारल्याशिवाय कुठली म्हणजे फाईल पुढे पाठवू नये असे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी लिहिलं होतं. ते झाल्यावर आम्हाला तिथं लगेच लक्षात आलं आमच्या ही फाईल होत नाही. बरोबर पहिले दहा वर्ष गेलेच आणि आता अजून वेळ घालवायला आमची तयार नव्हती. त्यासाठी आम्ही लगेच हायकोर्टात याचिका, मी माझ्या स्वतः नावाने याचिका दाखल केली शासनाच्या विरोध, आणि त्याच्यानंतर तो निर्णय नगरपालिका करून घेतलेला आहे. नगरपंचायत
नगराध्यक्षाचा चेहरा कोण आहे? तुम्ही काय अ,
नगराच्या चेहरा आमच्या इथं भरपूर आहेत. बघा आता सगळ्याच आनंदराव बापू आम्ही सर्वपासून विचार करून निर्णय घेऊ.
कोणता अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार आहे?
मतदार एक तर विकास, आणि विकास करत असताना हे पहिले आपले नगरपंचायत पहिला निवडणूक आहे. विकासाबरोबरच एखाद्याही कुटुंबावर अन्याय झाला नाही पाहिजे. हे आम्हाला रामभाऊ पाटलांनी जसं शिकवलंय तसंच त्या पद्धतीने आम्हाला पुन्हा एकाही कुटुंबावर अन्याय झाला नाही पाहिजे, हे पहिला मूळ उद्देश आहे. विकास थोडाफार कमी झाला असं चालेल. आता हे विरोधक म्हणतात आम्ही आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे हे आहे, आम्ही विकास करू. मग तर माझं मला माहीत आहे किंवा तुमचा तुम्हाला बी अंदाज सगळा आहे, सगळ्या लोकांना बी. समजा विरोधकांनी दहा कोटी आणले तर कामावर ॲक्च्युली तीन कोटी रुपये जाणार आहेत, आणि मी जरी सहा सात कोटी जरी आणले तर तेवढे शंभर टक्के हे खर्च कामावरच होणार आहे. ही फरक विरोधकाचा ही आमच्यात फरक आहे. आम्हाला पहिल्यापासून भ्रष्टाचार कधी मगाशी मी तुम्हाला भाषणात मी सांगितलंच, एक जरी व्यक्ती ह्या तालुक्यातला किंवा ह्या आटपाडी शहरातला एक जरी व्यक्ती दाखवला, एक रुपया आम्ही काम करतो म्हणून कोणाचा घेतले असेल किंवा आमच्या कुटुंबात एक इंच जरी कोणाची जमीन आणली असेल किंवा त्याच्यापेक्षा मी मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, सांगली बऱ्याच वेळा इस्लामपूरला कितीतरी लोकांना मी कामासाठी घेऊन गेलो. तिथं जाताना कुणाचही डिझेल घेतलं नाही. फक्त एक मी एकच उदाहरण तुम्हाला मगाशी मी सांगितलं, उत्तम बालटे देवकर साहेबांच्या कामासाठी आम्ही जयंत पाटील साहेबांकडे गेलतो, त्यांना ते डिझेल टाकलं, त्यांनी जबरदस्ती दोन हजार रुपये डिझेल टाकले. त्यामुळे एकच व्यक्ती ह्या तालुक्यातला भेटायला मिळेल, नाही त्याला आणून उभा करतील आणि सांगतील ह्या घ्या. मग त्यांना अजून माझं विरोधकाला अजून माझं जाहीर आव्हान आहे, अजून ह्या एकवीस तारखेपर्यंत नोंदत आहे. एकवीस तारखेपर्यंत जरी एक जरी माणूस आणला तर माझे सतरा प्लस आठ म्हणजे एक नगराध्यक्ष आणि प्लस सतरा नगरसेवक सगळं अर्ज माघार घेऊन ज्या कोणी विरोधक जे आणेल ही माणूस त्याला मी जाहीर पाठिंबा द्यायला मी शंभर टक्के शब्द पाळणारा माणूस आहे, तुम्हाला माहिती, शंभर टक्के त्यांना पाठिंबा देऊ.
अ, तालुक्यामध्ये अजितदादा गट असेल, तसेच शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, अ, यांच्याशी जवळीक झाली तर तुमची जवळीक कुणाशी होऊ शकते?
आमची जवळीक आता आम्हाला एका नेत्यानं चार वेळा शब्द दिलेत, चार वेळा आम्ही त्यांना मदत केली. आता त्यांना त्यांच्या लोकांना ती सांगितली मी. आता आमदारकीला तुम्हाला सर्वांना माहीत आहे किंवा गावातल्या सगळ्यांना माहीत आहे, आम्हाला अण्णांनी आणि बापूसाहेब दोघांनीही शब्द दिलेला आहे. आमच्या अण्णा बापूसाहेबला विनंती आहे, शब्द तिने पाळावा, नाही पाळलं तर आम्हाला सगळं पर्याय खुले आहेत.
H M Ghatmatha news.